भारतातील एक नामवंत वस्त्रोद्योगाचे केंद्र व पश्चिम महाराष्ट्रातील एक औद्योगिक नगरी. सूतगिरण्या, कारखाने, यंत्रमागांचा आवाज आणि हजारो मजुरांचं घाम यामुळे जिवंत असलेलं हे शहर गेली कित्येक वर्ष एका मोठ्या समस्येने त्रस्त आहे. ते म्हणजे पाण्याची कमतरता. या शहरात तयार होणारे कापड देश-विदेशात प्रसिद्ध आहेत. वस्त्रोद्योग म्हटलं की पाणी मुबलक प्रमाणात लागतं, पण या शहरातल्या नागरिकांचे पिण्याच्या पाण्याचे वांदे अनेक वर्षापासून झालेले आहेत. आणि हे शहर म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहर. दरवेळी उन्हाळा सुरू झाला की पाणी टंचाईचा सामना हा या शहराच्या नशिबाचा भागच बनला आहे. मजरेवाडी, कृष्णा योजना, पंचगंगा नदी, सार्वजनिक व खाजगी बोरिंग असे मिळून मिळणारे 35 ते 40 MLD पाणी पुरेसे नसल्यानं आजही शहराला दररोज 67 MLD पाण्याची गरज भासते. कित्येक पर्याय नकारल्यानंतर 2020 साली एक आशेचा किरण निर्माण झाला, तो म्हणजे सुळकुड योजना. ही योजना म्हणजे काय, तर काळमवाडी धरणातून दूधगंगा नदीमार्गे सुळकुड बंधाऱ्यापर्यंत पाणी आणून तिथून थेट इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा करण्याचा मोठा प्लॅन तयार झालाय. या योजनेच्या माध्यमातून 2052 पर्यंत दररोज तब्बल 91 MLD शुद्ध पाणी मिळणार होतं. योजनेला 160 कोटींचं बजेट मंजूर झालं. शहराच्या पाण्याचा प्रश्न एकदाचा सुटणार म्हणून अनेकांच्या आशा उंचावल्या, पण यात अडथळे होतेच. सुळकुडचं पाणी गावकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं अशी भावना तिथल्या शेतकऱ्यांमध्ये राजकीय स्वार्थासाठी कागलच्या पुढाऱ्यांनी निर्माण केली. त्यातच काळमवाडी धरणाची गळती प्रति सेकंद 375 लिटर पाणी वाया जातं. त्यामुळे धरणाचं पाणी साठवण क्षमता कमी होत होती. कधी कागलच्या राजकारणातून अडथळे, कधी हसन मुश्रीफ यांचा हस्तक्षेप, तर कधी शेतकऱ्यांचा रोष. यामुळे सुळकुड योजना फक्त चर्चेपुरतीच उरली. तर आता आपण जाणून घेऊया राजकीय पटलावर काय घडलं. 2013 साली सुरेश हळवणकर यांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. त्याचबरोबर 2016 साली तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांनी सरकारकडून थेट पाईपलाईन योजना सुचवली, पण खर्च 700 कोटींचा असल्याने पर्याय बघायला सांगितला. 2017 साली वारणा धरणातून दानोळी मार्गे पाणी योजना मंजूरही झाली. त्याचे उद्घाटन 2 वेळा झाले, पण स्थानिक नागरिकांचा विरोध होता. 2020 साली अखेर सुळकुड योजना मंजूरही झाली, पण 2023 मध्ये पुन्हा विरोध झाला व गळतीचं संकट, शेतकऱ्यांची नाराजी याला उधाण आलं.
तर सध्याची परिस्थिती काय आहे? काळमवाडी धरणाची गळती काढण्याचं काम सुरू आहे. 2025 अखेरपर्यंत 50% काम पूर्ण होणार, तर 2026पर्यंत उर्वरित काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 6 TMC अतिरिक्त पाणीसाठा होईल. तर आता प्रश्न उपस्थित राहतो एकच, सुळकुड योजनेचं पाणी खरंच इचलकरंजीपर्यंत पोहोचेल का? तर उत्तर आहे, पोहोचू शकतं. पण त्यासाठी गरज आहे शेतकऱ्यांचा गैरसमज दूर करण्याची, प्रशासनाचा ठाम निर्णय घेण्याची, गळती दुरुस्त होईपर्यंत संयम ठेवण्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय इच्छाशक्तीची. तर आता इचलकरंजीकरांची तहान कधी भागणार ही आता येणारी वेळच सांगू शकेल. तर अशाच वेगवेगळ्या विषयांच्या चर्चेसाठी आपल्या Charcha Dhig या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.